श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस यांनी माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. शहराचं माझं नातं मागील पन्नास वर्षापासून आहे. कोणत्याही गटातटाच्या माणसाला मदत करण्याचे काम मी केले आहे. अनेक वर्ष जे सत्तेत होते त्यांनी त्यावेळी काय केले जे आज विकासाच्या गप्पा मारतात, अशी टीकाही विरोधकांवर बोलताना बाबासाहेब भोस यांनी केली.
श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक सुरू झाली. एकवीस तारखेला माघार घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि बावीस तारखेला चित्र क्लिअर झालं. श्रीगोंदा पालिके नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चार पॅनल या ठिकाणी आज झालेले तुम्हाला आपल्या सर्वांना दिसत आहेत. एक पॅनल भारतीय जनता पार्टीचा आहे, दुसरा पॅनल राष्ट्रवादी अजित पवार गटाचा आहे, तिसरा पॅनल महाविकास आघाडीचा आहे आणि चौथा पॅनल या ठिकाणी शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा या ठिकाणी आहे. या ठिकाणी एक गोष्टीचा उल्लेख मला आपल्यासमोर करावासा वाटतो की भारतीय जनता पार्टीच्या खऱ्या अर्थाने नगरपालिका ओपन झाल्यापासून आज या क्षणापर्यंत भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी आदरणीय बबनदादा पाचपुते असतील किंवा आता सध्याचे आमदार विकीदादा पाचपुते असतील, यांच्या ताब्यात खऱ्या अर्थाने मी काही काळ त्यांच्याबरोबर काही काळ विरोधात नगरपालिका त्यांच्या खऱ्या अर्थाने ताब्यात होती. दुसरी गोष्ट, आज शिवसेनेचे जे मनोहर पोटे आज म्हणतात की मला श्रीगोंदा शहराचा विकास करायचा आहे, हे राहिलं ते राहिलं, पण त्याला मला एक जाब विचारायचा आहे की साडेआठ वर्ष आपली पत्नी नगरपालिकेमध्ये अध्यक्ष होती, साडेआठ वर्ष काय केलं आणि कसं केलं, खरं तर हा हिशोब जनतेसमोर त्यांनी देण्याचं या ठिकाणी द्यावा अशा प्रकारची खऱ्या अर्थाने माझं त्यांना आव्हान आहे. खरं तर या ठिकाणी राष्ट्रवादीने जो पॅनल केला आहे, सुरुवातीला मी त्यांच्यापुढं भूमिका मा मांडली होती की आपण रा राष्ट्रवादी, शरद पवार राष्ट्रवादी आणि काँग्रेस असेल, शिवसेना असेल, आपण सगळे एकत्रित येऊन भारतीय जनता पार्टीच्या विरोधात पॅनल करू, परंतु त्यांनी काही ते स्वीकारलं नाही आणि त्यांनी स्वतंत्र पॅनल केला. म्हणून खरं तर त्यांना त्यांच्यावर बोलण्यासारखी परिस्थिती काही नाही. परंतु मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की मी झेडपीमध्ये जिल्हा परिषदेच्या प्रशासनामध्ये गेली तीस वर्षे सलग काम केलं. ज्यावेळेस मी ब्याण्णव साली पंचायत समितीचा सभापती होतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने मा मी कोळगाव गटातून झेडपीला, मांडवगण गटातून झेडपीला निवडून आलो होतो. परंतु या ठिकाणी मुलींची शाळा जी आहे त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने अतिशय घाण त्या शाळेभोवती असायची, परंतु त्या ठिकाणी मी झेडपी मांडवगण गट असायचा, परंतु त्यावेळेस सव्वा बारा लाख रुपयाचं कंपाऊंड वॉल त्या ठिकाणी मंजूर केलं आणि ते काम कैलासवासी गुलाबराव खेंडके यांनी केलं. मला सांगायचा हेतू असा की मी जिल्हा परिषदेमध्ये असताना मी इतर श्रीगोंद्याच्या शाळेला कंपाऊंड वॉल दिलं. या शहराचं माझं नातं गेले पन्नास वर्षापासून आहे आणि म्हणून मला ज्या ज्या वेळेस या श्रीगोंदा शहरातल्या कुठल्याही पार्टीच्या, कुठल्याही समाजाच्या, कुठल्याही गटातटाच्या माणसाला ज्यावेळेस अडचण येईल तो माणूस माझ्याकडे यायचा, मी त्याला निस्वार्थपणे त्याला मदत करण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मला विश्वास आहे की उद्या चार जरी पॅनल झाले असले, आज लोक बोलत नाहीत. कुठल्याला कुठल्या कारणास्तव सगळ्या लोकांशी संबंध असल्यामुळं लोक बोलत नाही. परंतु गेली पाठीमागचे चाळीस पन्नास वर्षाचा या शहरातला सर्वसामान्य माणसाचा संबंध पाहता निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीला लोक पसंती देतील आणि महाविकास आघाडीचे निश्चितपणे या ठिकाणी पॅनल निवडून आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा आव्हान या ठिकाणी मत मी व्यक्त करतो. धन्यवाद.
तुमचे विकासाचे काय अजेंडे राहतील?
नगरपालिकेच्या विकासाचे अजेंडे खरं तर या ठिकाणी पिण्याचं पाणी, आरोग्याचे प्रश्न असतात, अंडरग्राऊंड गाटा गटार योजना असती, त्या ठिकाणी रा रस्त्याचा प्रश्न असेल, म्हणजे हेच प्रश्नावरती खऱ्या अर्थाने जोर आम्ही या ठिकाणी देणार. खरं तर पाण्यापासून पन्नास टक्के रो रोग होतात. पिण्याचं पाणी लोकांना शुद्ध कसं मिळेल, शहरातल्या आणि वाडीवस्तीवरच्या लोकांना कसं मिळेल. खरं तर वाडीवस वाडीवस्तीवरचे प्रश्न वेगळे, शहरातले प्रश्न वेगळे, आणि वाडी आणि शहर याला जोडणारे खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी रस्ते असेल, पिण्याचं पाणी असेल, हे या याच्यावरती खऱ्या अर्थाने आम्ही जोर जास्त द्याल.
Lokkranti News करिता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे, श्रीगोंदा.